नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आपण आज बोलतोय नवीन आलेल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाबद्दल. हे टेस्टट्यूबबेबीचं तंत्रज्ञान जे आहे, हे इंजेक्शन्स असतात जे पुढे जाऊन गर्भपात किंवा वारंवार जे गर्भ खाली होतो टेस्टट्यूबबेबी नंतर, तो होऊ नये म्हणून आधुनिक तंत्रज्ञान दोन हजार चोवीस मध्ये आलेलं आहे. ह्याचं नाव इम्युनोमॉड्युलेशन किंवा थायमोसिन इंजेक्शन्स असं आहे. हे टेस्टट्यूबबेबी सुरू करताना एम्ब्रिओ ट्रान्सफर सायकलमध्ये इंजेक्शन साधारण दोन दोन दिवसाच्या अवधीने एक आठ ते दहा इंजेक्शन टेस्टट्यूबबेबी ट्रीटमेंट सोबत घ्यावी लागतात. ह्यामुळे काय होतं की हेल्पर टी सेल्स आणि किलर टी सेल्स अशा दोन पद्धतीच्या पेशी असतात, जे बाळ चांगलं घट्ट धरायला मदत करतं गर्भकोशाला. ह्या इंजेक्शन्समुळे पुढे होणारे जे गर्भपात आहेत किंवा वारंवार जे खाली होतं किंवा ब्लिडिंग होतं प्रेग्नन्सीच्या दरम्यान, ते होऊ नये म्हणून आपल्याला बाळ आत प्रत्यारोपण करण्याच्या अगोदरच हे इम्युनोमॉड्युलेशन थेरपी वापरता येते. ह्याबद्दल अधिक माहिती आमच्या वेबसाईटवर पण दिलेली आहे. जर असे काही पेशंट असतील ज्यांना टेस्टट्यूबबेबी नंतर किंवा नैसर्गिक वारंवार गर्भपात होत असेल आणि त्यासाठी काही अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे का, हे जर तुम्ही शोधत असाल तर हे नक्कीच त्यासाठी उत्तर आहे. धन्यवाद.